आपण जर पाहिलं तर निलंगा नगरपालिका, मित्र हो, निलंग्यातले लोक बोलतात स्वाभिमानी अध्यक्ष हवा का सयाजीराव हवा? निश्चित संभाजीराव एक TRP कसा वाढवावा, कसं भाषण करावं, कसं आक्रमकता असावी, निलंग्याला मत का लातूरला मत, काय संबंध आहे भैया? कशाचं निलंगा, कशाचं, अहो, विकासावर बोला. मला कालच्या मुलाखतीमध्ये यांनी सांगितलं हमीद भाईनं की 10 मुताऱ्या होत्या त्या पाडल्या गेल्या. आम्ही आरोप नाही करत, आम्हाला सांगायचं आहे की हमीद हा सर्वसामान्याचा आहे आणि त्याही पुढे जाऊन बऱ्याच वेळा जिंकणारा हा खरा लोकप्रतिनिधी असतो का? आपल्याकडे सोशल इंजिनिअरिंग, जेवढी मोठी माणसं तेवढा जातीवाद जास्त असतो आणि अशा एका परिस्थितीमध्ये कधी अमित देशमुखच्या अंगावर जायचं, कधी तिकडं बाबासाहेब पाटलाच्या अंगावर जायचं. पण लोकसभेत काय घडलं, कशामुळं गणित बिघडलं, गावागावातले लोक बोलतात. आणि बिचारा शंगारेचा काय गुन्हा होता? लोक सांगतात शंगारे कुणामुळे गेले, कशामुळे गेले. साहेब रडू येत आहे ओक्साबोक्षी एखाद्या गरीब माणसाचा. अहो मंत्रीपद गेलं हो लातूरचा, भैया तुमचं नाही गेलं. आणि बोलायचं मी पटका बांधणार नाही. अरे काय चाललंय? पटका बांधला नाही बांधला, आणा रेल्वे, सरकार केंद्रात तुमचं आहे, राज्यात तुमचं आहे, उत्तर द्या. तुम्ही मंत्रिमंडळात का नाहीत? तुम्ही उत्तर द्या. तुम्हाला मी मुख्यमंत्री म्हणायची वेळ सेकंड टर्मच्या आमदाराला. अरे तुम्ही साखर कारखाना चांगल्या प्रकारे शिवाजीराव पाटील, अहो तुम्ही वेळ आल्यावर आजोबाला पराभूत करू शकता, करून दाखवलं. तुम्ही जिल्हा परिषद, लोकांना आवाज पाहिजे असतो आणि तो आवाज म्हणून लोक तुमच्याकडे पाहत होते. पण आता मात्र आम्हाला कोण सयाजीराव माणसं नकोत, आम्हाला स्वाभिमानी, निर्भीड. आणि सांगितलं हमीद भाईने, हमीद भाई बरोबर विजय कुमारजी कोणते पाटील बँकेचे चेअरमन होते, नगराध्यक्ष होते. आणि ज्या पद्धतीनं निलंग्यामध्ये शिवाजीराव पाटील निलंगेकर मुख्यमंत्र्यांनी अनेकाला मोठं केलं, माधव माळीला मोठं केलं, आमचा दया गेला त्यांच्या मिसेसला नगराध्यक्ष केलं, एवढंच नाही टी मानेला दूध संघावर घेतलं, असे अनेक मोठी माणसं केली. भैया तुम्ही खुर्चीवर बसवलं, पण त्या खुर्चीवरच्या बसलेल्या माणसाला सह्या करायचा तरी अधिकार होता का हो?
मग तो निलंगा नगरपालिका असेल, लातूर जिल्हा परिषद असेल, आम्हाला बोलायची इच्छा नाही. आम्ही TRP साठी तुम्हाला शिव्या घालून तुमच्यावर टीका टिप्पणी करून आम्हाला मोठं नाही व्हायचं. तुम्ही लातूरकरांना मुताऱ्याची सोय केली, पण निलंग्यात मात्र ST stand शिवाय इकडं तिकडं मुतारीची सोय नाही. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केला, ही तुमची जमेची बाजू आहे. पण का सोडला अजित मानेनं पक्ष? मी म्हणलं का सोडलं, का गेलात? नाही म्हणजे मला धक्के मारून बाहेर काढलं. भैया मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. मास्टर माइंड असलेले अरविंद पाटील निलंगेकर, तुम्ही स्वतः मान्य करता की माझ्यापेक्षा लोकात अरविंदचं मत चांगलं आहे. फील्डमध्ये जाणारा, लोकांचे फोन उचलणारे, भेटणारे, संकटात सापडल्याला मदत करणारे, पण खुर्चीवर बसल्यानंतर खूप माणूस चांगला आहे, पण त्या माणसाला अधिकारच नाही. सही कुठं करायची, किती शिड्या. मेरा आमचा एक मित्र, त्यानं म्हणला काय सांगावं ओरोडे वकील साहेब, अहो म्हणले मी ह्याला भेटलो, त्याला भेटलो, त्याला भेटलो, त्याला भेटलो, तरी माझं बिल निघणार, काय करावं, कुणाला भेटावं लागेल. आम्हाला कुणावर नाव ठेवायचं नाही. आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या शर्यतीमध्ये नाव येत होतं. भैया चिंतन करा, का तुम्हाला मंत्रीपद मिळालं नाही आणि तुम्ही आज मिनी मुख्यमंत्री, कुणाला मिनी मुख्यमंत्री म्हणताय, कुणाचं प्रशासन चांगलं आहे म्हणता. आम्ही योग्य वेळी तेही मुद्दे मांडत. फक्त फुल थिंग is that सबसे बडा रुपया. हो, आम्हाला ठाऊक आहे बरेच जण शिव्या देणार आहे, द्या मित्र हो शिव्या द्या, पण आपल्या आई बापाला लेकराला स्मरून शिव्या द्या. म्हणून आम्हाला वाटतंय ह्याचा इलाज नाही. मतामध्ये विरोधकाच्या मताची बेरीज जास्त असली आणि भाजपच्या मताची बेरीज कमी असली, पण फर्स्ट सेकंड मध्ये भाजपचा येऊ शकेल, पण <coughs> राजकारणामध्ये शकुनी नीती असते. सूर्य मावळला ते दाखवलं गेलं. मृत्यू कधी? सूर्य उगवायच्या वेळेस नाही, सूर्य मावळच्या वेळेस नाही, घरात नाही, बाहेर नाही. असे हे राजकारणाचे महाभारतापासून डाव चालत आलेले आहेत. कृष्णा धाव रे लवकरही संकट पडले भारी, हरी तो आमचा कैवारी. लातूर मार्केट कमिटी कुणामुळे गेली? संकुचित विचाराला प्रोत्साहन कोण दिलं? म्हणून निलंग्याचं चित्र आणखीन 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 सुधरायचंय. आजच्या घडीला भाजप आघाडीवर आहे, यंत्रणा आहे आणि इव्हेंट मॅनेजमेंट कुणी बी काही बी करू शकतं. हो, इव्हेंट मॅनेजमेंटपेक्षा लोकांच्या मनावर राज्य पाहिजे, मनात सन्मान असला पाहिजे, असं एक निलंग्याचं चित्र आहे.
तुम्ही रेल्वे आणतो म्हणलात, काय झालं? उपोषण करतो म्हणलात, आम्ही मान्य करतो. तुमच्याकडे कर्तृत्व, कठोर परिश्रम, गटारी, नाल्या, पुनर्भरण, वृक्षारोपण, आरोग्य, अहो आम्हीच म्हणलो तर आजही म्हणतो तुमच्याकडे धाडस आहे, कर्तृत्व आहे. 18-18, 20-20 तास तुम्ही काम करू शकता, पण स्वाभिमान महत्वाचा आहे. लोकशाहीमध्ये ब्रिटिश गेले, निजाम आले, या ठिकाणी लोकांना स्वाभिमान हवा. अमित देशमुख की संभाजी भैया ह्यांची ही निवडणूक नाही हो. नो भैया की निवडणूक. लोग कहते हैं अरे जो दिया लिया वो भैया, अकेला खाता किसको नहीं देता, वो काय का भैया. दोन्ही भैया एका मारायचे नाहीत. तू कर मारल्यावनी, मी करतो रडल्यावनी. निलंग्यात जायचं ह्याने काहीतरी बोलायचं, इकडे यायचं ह्याने काहीतरी बोलायचं. एकंदरीत आज ग्राउंड रिपोर्ट हा असा आहे. बघूया काय काय होतंय. मित्र हो, फेसबुक शेअर करा, यूट्यूब सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
अखंड 40 वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक Marathwada Neta जे लातूरात तेच नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिवसह महाराष्ट्रात आणि देशात सर्वांचा चाहता Marathwada Neta. यूट्यूब, फेसबुक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.